नगरपालिका आणि नगरपालिकेमार्फत करण्यात येणारे सद्यस्थितीमधले भ्रष्टाचारयुक्त काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून समोर आणत आहे. त्या भ्रष्टाचारी कामावर प्रकाश टाकण्याचा एक प्रयत्न करत आहे, परंतु अद्याप पावेतो भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे जे मुख्य अधिकारी आहेत, संबंधित विभाग प्रमुख आहेत, इंजिनियर आहेत, खुद्द कंत्राटदार आहेत, यांना अद्यापही अद्दल आलेली नाही, अक्कल आलेली नाही, त्यांच्या डोक्यात प्रकाश पडलेला नाही. काहीच दिवस, अगदी 8 ते 15 दिवस आपण याच रस्त्याची बातमी ही प्रकाशित केली होती. रस्ता हा बनत आहे, परंतु हा निकृष्ट दर्जाचा आणि बघतो काय 8 दिवसही झाले नाही आणि जे प्राथमिक बीबीएम लेवलचं जे काम केलं त्या कामाने दम तोडला सुद्धा. आज तीच बाब आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून समोर आणत आहे. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. नगरपालिका बांधकाम विभाग पुसद यांच्या मार्फत पुसद शहरात सद्यस्थितीमध्ये जे उपजिल्हा रुग्णालय पुसदच्या समोर एक रस्ता बनवण्यात येत आहे. दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत हे निधी जो आलेला आहे त्यामधून सुमारे 42 लाख रुपयांचा हा रस्ता आहे तो बनत आहे. आता हा जो रस्ता आहे तो उपजिल्हा रुग्णालय पुसद जी जी कमान आहे ती कमान, त्या कमानेपासून ते संत सेवालाल महाराज चौक यांच्या रस्त्यापर्यंत हा रस्ता बनत आहे, यांच्या चौकापर्यंत हा रस्ता बनत आहे. या रस्त्याची प्राथमिक अवस्था ही आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवली होती. जर कोणी बघितली नसेल तर आताच I button आयकॉनवर तुम्ही ते जाऊन पाहू शकता. आता त्या रस्त्यांची दुर्दशा किती भयावह झालेली आहे तीच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्याप्रमाणे आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की कशा प्रकारे शासकीय नियम काय म्हणतो आणि सद्यस्थितीमध्ये ऍक्च्युअल मध्ये रस्त्याचे बांधकाम कशा प्रकारे करत आहे हे आपण पूर्वीच्या भागामध्ये दाखवलं. शासनाचा लाखो रुपयांचा निधी, त्यामधले कित्येक रुपये हे फक्त टक्केवारीमध्ये वाटले गेले आणि उर्वरित काहीच असा आर्थिक निधी त्यामध्ये हे रस्ता बनत आहे. आता आपण ज्याप्रमाणे बघतो कोणतंही रस्त्याचं बांधकाम असो, आता हा डांबराचा रस्ता आहे, काही स्पेसिफिक असे शासनाने ठरवलेले थर असतात, रस्ता खोदून हे रस्त्याचे बांधकाम करावे लागते. तशा प्रकारचं इथेही होत आहे, नाही अशातला भाग नाही, परंतु शासनाचा नियम असा म्हणतो की ते काम योग्य पद्धतीने शासकीय नियमावली राखूनच करायला पाहिजे. परंतु इथे काय बघतो आपण, थोडं मागवून जा, अगदी 8 दिवसाखाली बनवलेला हा जो रोड आहे आज पूर्णपणे उखडलेला आहे. म्हणजे तुम्ही सदर कामाची निकृष्टता, सदर कामात होत असलेला भ्रष्टाचार हे तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्याने बघू शकता. आपलं चॅनल तेच काम करत आहे. सर्व ही जी बाब आहे समोर आणण्याचं. आता तुम्ही म्हणत आहे कशा प्रकारे, आता तुम्हीच बघू शकता हा जो सर्व भाग आहे हे चिरे आहे बरं, रस्त्यामध्ये जे BBM level मध्ये वापरण्यात आलेले हे चिरे आहे. आता एक बाजू हे दुसरा चिरा, हे तिसरा चिरा, जर हे चिरे एक योग्य पद्धतीने दबाईने दाब देऊन जर दाबण्यात आले असते आणि या चिऱ्याला जर बरोबर क्वांटिटी मध्ये जर डांबर टाकण्यात आलं असतं आणि योग्य पद्धतीने याचं मिश्रण करण्यात आलं असतं तर हे चिरे निघाले नसते, अशा प्रकारचे इथे निकृष्ट दर्जाचे काम समोर आले नसते. परंतु आपण काय बघतो, नगरपालिका मुख्याधिकारी यांना हे जे आर्थिक टक्केवारी आहे यापासूनच त्यांना फुरसत मिळत नाही आहे, तर ते विकासाकडे कधी बघणार हा प्रश्न सर्वसामान्य पुसदकर मोठ्या प्रमाणावर बोलत आहे. पुसदकरांच्या कष्टाचा जे घामाचं रक्त केलं त्यामधून अशा प्रकारचे जर रस्ते बनत असतील तर खूप भयावह बाब आहे. ही फक्त इथलचीच अवस्था नाही, हे पूर्ण तुम्ही आणखी समोर येऊन जा. तुम्हाला वाटत असेल फक्त काही स्पेसिफिक भागाचे ऋषी हा व्हिडिओ बनवत असेल तर नाही, तशा प्रकारची कोणतीही आपली मनशा नाही. जे ॲक्च्युअल फॅक्ट आहे, ॲक्च्युअल कंडिशन आहे तेच आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणखी समोर येऊन जा, हाही रस्त्याचा भाग तुम्ही बघून घ्या. काय वाटते तुम्हाला या रस्त्यामध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार झाला असावा? खरंच शासन जे या रस्त्यावर 42 लाख रुपये खर्च करत आहे, जे दलित वस्ती योजनेअंतर्गत हा जो रस्ता बनत आहे, खरंच 42 लाख रुपयाचा हा रस्ता वाटतो का तुम्हाला? काय वाटते तुम्हाला? जे आता जयंत चिदरवार यांची जी श्री गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी आहे यांच्यामार्फत अशा प्रकारचे काम होत आहे आणि नगरपालिका पुसद जे मुख्याधिकारी आहेत अभिजित वायकोस हे सुद्धा शांत आहे आणि विभाग प्रमुख HOD engineer खुद्द हे सुद्धा शांत आहे. का बरं? शासनाचे नियम नावाची काही प्रणाली आहे की नाही? या ठिकाणी ते तंतोतंत लागू होत आहे की नाही? सर्वसामान्य पुसदकरांनी ते समजाव की नाही? सर्वसामान्य पुसदकरांनी काय जीव द्यायला पाहिजे की काय, असा प्रश्न इथे उपस्थित होतो. ज्याप्रमाणे आपण बघतो हे जी रस्त्याची अवस्था आहे, कशा प्रकारे या रस्त्याला स्वरूप आलेले आहे तुम्हीच बघून घ्या. जवळ येऊन जा एकदा, तुम्हीच दाखवा या चिऱ्याला, जे चिऱ्याचा भाग आहे याला कुठे डांबर लागलेला आहे का, दाखवा तुम्हीच. हे BBM जे थर आहे त्याच्यामधले हे चिरे आहे बरं.
बघून घ्या तुम्ही. आता हे आणखी चित्र दाखवून देऊन तुम्हाला वाटत असेल की ऋषी काय दाखवत आहे, आणखी समोर येऊन जा, हे बघून घ्या. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून चॅनलची तळमळ हीच की बा कुठेतरी पुसदमध्ये चांगल्या पद्धतीचं काम व्हायला पाहिजे. माननीय जिल्हाधिकारी श्री पंकज आशिया साहेब बघा तुम्ही, नितीन गडकरी साहेब बघा तुम्ही कशा प्रकारे आमच्या पुसदमध्ये 42 लाख रुपयाचे रस्ते ही कशा प्रकारचे पद्धतीचे बनत आहे. खरंच हे तुम्ही दिलेले नियम लावून बनवत आहे का? याच्यावर तुमचं वॉच आहे का? तुम्ही कधी या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देता का? खरंच तुमच्याकडे ज्या तक्रारी येते त्याकडे तुम्ही गांभीर्याने लक्ष देत आहे का? देत आहे तर अशा प्रकारचं पुसदमध्ये काम होते तरी कसं? आणि देत नाही तर मग सर्वसामान्य पुसदकरांनी जाव तरी कुठं? हा मोठा प्रश्न इथे उपस्थित होतो. आणखीही समोर येऊन जर तुम्हाला वाटेल ऋषी फक्त स्पेसिफाईड काही जागेवरचा करत आहे व्हिडिओ, इथलची सुद्धा रस्त्यांची अवस्था, चिऱ्यांची अवस्था, थराची अवस्था बघून घ्या तुम्ही. काय तर 42 लाख रुपयांचा हा रस्ता आहे. लाज वाटायला पाहिजे मुख्याधिकारी यांना, त्याच्या खुर्चीवर बसलेले आहे, ते जे पगार घेत आहे, लाज वाटायला पाहिजे, लाज त्यांना की ते पगार घेत आहे म्हणून. या कामासाठी बसवलं का त्यांना? 10%, 15%, 20% प्रत्येक कामामध्ये असं पुसदमध्ये चर्चा आहे. कित्येक पुसदमध्ये नगरपालिकेमार्फत जेवढे घोटाळे झाले त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मुख्याधिकारी नगरपालिका पुसद यांचं नाव पुसदकरांमार्फत चर्चेला जाते. का बरं त्यांच्यावर कोणती कारवाई होत नाही? उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी साहेब यांच्या मार्फत आम्ही वेळोवेळी सदर प्रश्न उचलण्याचा प्रयत्न करतो, तक्रारी करण्याचा प्रयत्न करतो, का बरं त्यांच्या मार्फतही कारवाई करण्यात येत नाही? आता ही बाब तुम्हाला थोडं न पचणारी असेल बरं अधिकारी वर्गांना, परंतु बरेच वेळा असं झालं की नगरपालिकेसंदर्भात आता वरिष्ठ म्हणून जेव्हा नगरपालिकेला आपल्याला कोणताही रिस्पॉन्स मिळत नाही तेव्हा आपण त्यांच्या वरिष्ठांकडे जातो. म्हणजे पुसदमध्ये सर्वात वरिष्ठ जर एक विभागीय अधिकारी म्हटले तर SDO साहेब आहेत आणि त्यांच्याजवळ आपण जेव्हा नगरपालिका किंवा इतरही विषयासंदर्भात जेव्हा आपण त्यांना विचारणा करायला जातो तेव्हा त्यांचं उत्तर काय राहते? तुम्ही संबंधित डिपार्टमेंटला जाऊन बोला, ते तुमचा प्रश्न निकाली काढतील. अरे तेच तर ते अधिकारीच तर आम्हाला रिस्पॉन्स देत नाही म्हणून आम्ही वरिष्ठ म्हणून तुमच्याकडे एक आशेने बघू इच्छितो, बघत आहे आणि तुमच्या मार्फतच जर आम्हाला तसं उत्तर मिळत असेल तर सर्वसामान्य जे तक्रार करता जागृत पुसदकर त्यांनी जाऊ तरी कुठं, हा प्रश्न इथे उपस्थित होतो. फक्त या रस्त्याची अशीच अवस्था नाही, आणखीही समोर आहे, आणखीही समोर येऊन जा. हे बघा, काही दिवसानंतर आता याच रस्त्यावर जे वरचे राहिलेले थर आहे ते थर आथरल्या जाईल, थातूर मातूर त्यांच्याहून दबई मशीन फिरवली जाईल आणि हे असेच खड्डे अशाच प्रकारचे भ्रष्टाचारयुक्त काम इथे दबवल्या जाईल. का बरं मग पुसदचे रस्ते हे 2 महिन्यात 3 महिन्यात खराब होणार नाही? सांगा बरं मला. सिव्हिल लाईन मधले माझे बरेच असे मित्र परिवार आहेत, त्यांना सर्व ह्या रस्त्यांची दुर्दशा माहीत आहे, सर्व टेक्निकली बाजू माहीत आहे, कुठं शासन चुकतंय. शासन प्रणालीमधले हे अधिकारी वर्ग जे माजरूट पद्धतीने स्वतः मनमानी पद्धतीने कारभार करत आहे ते कशा प्रकारे यामध्ये चुकत आहे हे सर्व जनतेला माहीत आहे, परंतु बोलणार कोण? आणि जरीही एक सर्वसामान्य व्यक्ती बोलायला समोर आला तर खरंच शासन प्रणालीमधले जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यामार्फत खरंच कारवाई होते का? तर त्याचं उत्तर आहे नाही. मग कारवाई कराव तरी कोणाकडे? मला आठवण आहे जेव्हा पुसदमध्ये माननीय गडकरी साहेब आले होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की रस्ते जर चुकीच्या पद्धतीचे बनत असेल तर त्यांच्यावर आम्ही कठोर कारवाई करू. साहेब, आमच्या पुसदमध्ये जेवढेही रस्ते बनत आहे तुम्ही दिलेले शासनाने ठरवलेले कोणतेही नियम त्या ठिकाणी लागूच होत नाही, मग त्यांच्यावर का बरं कारवाई झालेली नाही? 42 लाख रुपयांचा रस्ता आज नुसतं मातीमोल दगड झालेला आहे. श्री. गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी जे जयंत चिद्दरवार यांची आहेत त्यांच्यामार्फत पुसदमध्ये ठिकठिकाणी अतिशय भ्रष्टाचारयुक्त रस्त्यांचं निर्माण केलेलं आहे. कंत्राटदार असो, अधिकारी वर्ग असो, एकमेकांशी टक्केवारीची जे सांगडगुत्ता करतात आणि पुसदमध्ये निकृष्ट दर्जांचे रस्त्याची निर्माण हे मोठ्या प्रमाणावर होत आहे. आणखीही आपण बघितलं रस्त्याची मालिका संपणारी नाही. पूर्ण रस्ता एकदा पूर्ण बघून घ्या की कशा प्रकारे रस्त्यांची अवस्था आहे. मन दुखते की अशा प्रकारचे पुसदमध्ये रस्ते बनत आहे. म्हणूनच कुठेतरी एक तळमळतेने जनतेचा आवाज म्हणून चॅनलच्या माध्यमातून मी नेहमी प्रयत्न करतो की काहीतरी नवीन जनतेला मी एक माझ्या चॅनलच्या माध्यमातून देऊ. कुठेतरी पुसदकर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला म्हणून मी माझं कार्य म्हणून एक समाज कार्य म्हणून आपलं चॅनल चालवतो आणि अशा प्रकारचे जे भ्रष्टाचारयुक्त काम आहे ते समोर आणण्याचा प्रयत्न करतो. तुम्हीही वेळ परत तुम्हाला साथ देता मान्य करतो, परंतु अधिकारी वर्गावर सुद्धा काहीतरी वचक राहायला पाहिजे, परंतु तशा प्रकारची भूमिका हे आपल्या पुसद शहरात दिसत नाही. म्हणूनच जे माजरूट अधिकारी वर्ग आहेत, भ्रष्टाचारी अधिकारी वर्ग आहेत, त्यांचं मनोबळ वाढलेलं आहे.
जे चांगले अधिकारी आहेत यांची संख्या अतिशय कमी राहिलेली आहे आणि जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत त्यांची मोठ्या प्रमाणावर संख्या वाढलेली आहे. ही खूप भयावह बाब आहे. पुसदकर हो, जागरूक व्हा, सजग राहा. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तेच प्रयत्न करत असतो की जे भ्रष्टाचारयुक्त काम आहे ते समोर यायला पाहिजे. कुठेतरी सर्वसामान्य पुसदकरांचा जो कष्टाचा, घामाचा, रक्ताच्या घामाचा पैसा आहे तो कुठेतरी सार्थकी लागला पाहिजे, म्हणून आपण आपलं चॅनल चालवतो आणि व्हिडिओ प्रसारित करण्याचा प्रयत्न करत असतो. पुसदमध्ये जेवढेही विषय आहे आपण हाताळण्याचा प्रयत्न करत असतो. तुमचंही एक मला मदत हवी आहे, ती कशी? आपलं चॅनल मोठ्या प्रमाणावर शेअर झालं पाहिजे. जेवढेही वरिष्ठ महाराष्ट्र लेवलचे अधिकारी आहेत, गडकरी साहेब आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, अजित पवार साहेब आहेत, यांना आपले व्हिडिओ गेले पाहिजे. तोपर्यंत आपल्या पुसदचे रस्ते सुधारणार नाही हे लक्षात ठेवा. आत्ताच तुम्ही आपल्या व्हिडिओला टॅग करा हे सर्व अधिकाऱ्यांना, नेत्यांना. मला तरी वाटते लवकरच बदल घडेल. बघू आता काय बदल घडते. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता आणि कुठेतरी भ्रष्टाचार थांबावा आणखी आपण आपले प्रयत्न सुरूच ठेवणार. बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.